नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की सोशल मीडियावर एक न्यूज व्हायरल होतीये, ती म्हणजे नेमकी कोणती? आपल्या कोरोना काळातली. आपल्या कोरोना काळातली का म्हणतोय? कारण सगळेच जण कोरोना काळाला भयभीत झाले होते. तुम्ही बघितलं असेल कोरोना काळामध्ये सर्वात महत्त्वाची लस उपलब्ध होणं काळाची गरज होती आणि त्याच लसीबद्दल सध्या चर्चा होते. ती लस म्हणजेच कोणती? covishild vaccine. आपण जी covishild लस घेतली प्रत्येकाने, त्याचबद्दल सध्या चर्चा चालू आहे आणि covishild बद्दल सध्या दुष्परिणामाची चर्चा चालू आहे. दुष्परिणाम नेमके कोणते? त्याच्यामध्ये सगळ्यात बोललं जाते की अटॅकची संख्या सध्या जास्त वाढली, म्हणजे अटॅकमुळे लोकांचा मृत्यू जास्त प्रमाणात होतोय. त्याचं कारण म्हणजे वॅक्सिन आहे, लस आहे आणि ती लस म्हणजेच covishild लस आहे का असा प्रश्न उपलब्ध होतोय. त्याचं कारण मध्ये बघितलं असेल, ब्रिटनमध्ये एका न्यूजपेपरमध्ये सांगितलं गेलंय की या ठिकाणी जी एस्ट्रोजेनिक कंपनी होती, जी covishild लसीचे उपलब्ध करण्यासाठी एस्ट्रोजेनिक कंपनीनं त्या ब्रिटनच्या न्यायालयामध्ये सांगितलंय की या ठिकाणी कोविशिल्डचे साईड इफेक्ट होणार आहेत. मग साईड इफेक्ट कोणते आहेत? साईड इफेक्ट त्यांनी अगोदरच सांगितले होते की या वॅक्सिनपासून साईड इफेक्ट आहेत, फक्त आता न्यायालयात सादर केलेत. त्यांनी मान्य केले की या ठिकाणी कोविशिल्डचे दुष्परिणाम होणार. मग कोविशिल्डचे दुष्परिणाम होणार, मग भारतामध्ये एक चर्चा चालू आहे की अटॅक होत आहे, त्याचं कारण म्हणजे covishild. मग आता खरंच त्याचं कारण आहे का? लोक सध्या भयभीत झालेत, लोकांना असं वाटतंय माझ्या जीवाला धोका आहे का? मग धोका आहे का नाही हे पूर्ण पहा, समजून घ्या, कळेल तुम्हाला. तुम्ही बघितलं असेल कोणती वॅक्सिन असो, प्रत्येक वॅक्सिन पासून दुष्परिणाम असतात, साईड इफेक्ट असतात. त्याच्यातलीच covishild ही जी वॅक्सिन आहे आपण कोरोना काळात घेतली. भारतामध्ये जवळपास 175 करोड एवढा डोस भारतामध्ये लोकांना देण्यात आला. म्हणजे आता एवढे डोस म्हणजेच काय, प्रत्येक व्यक्तीला दिले, कारण एका व्यक्तीला 2-2 3-3 डोस दिलेत, असे 175 कोटी डोस आपल्या भारतात दिलेत. मग आता एवढ्या लोकांना धोका आहे का? ज्यांनी लस घेतली, वॅक्सिन घेतली, प्रत्येक व्यक्तीला धोका आहे का? नाही. जर बघितलं असेल लाखातून 15-20 व्यक्तींना धोका असू शकतो आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे सुद्धा लागतील. मग त्याचे साईड इफेक्ट कोणते आहेत? त्याच्यामध्ये जर बघितलं ब्रिटनमध्ये एक उघडकीस आले TTS. आता TTS ही भानगड काय आपल्या भाषेत समजून घेऊ. TTS म्हणजेच काय, आपल्या शरीरामध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्या बघितलं असेल कुठंतरी त्या रक्त वाहत असताना कुठंतरी गुठळी तयार होते आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो ब्लॉकेज निर्माण झाले, ब्लॉकेज निर्माण झाल्यानंतर अटॅक आला. मग अशा आपल्या सोप्या भाषेत समजून घेतलं. मग हा दुष्परिणाम होतोय का? होतोय. मग हा प्रत्येकाला होणार का? नाही, काही व्यक्तीला होणार, जवळपास लाखातून 15-20 व्यक्तींना होऊ शकतो. मग आता तुम्ही म्हणताल की या ठिकाणी दुष्परिणाम होतोय, साईड इफेक्ट होतोय, तर मग भारतातील सरकारने ही लस का दिली? मग ही भारत सरकारने लस लोकांच्या मृत्यूसाठी दिली का? नाही. भारत सरकारचा सुद्धा पहिला उद्देश होता की कोरोना काळातील हा जो मृत्यूचा तांडव चालू आहे तो थांबला पाहिजे आणि लोकांचा जीव वाचला पाहिजे. म्हणून भारत सरकारने सुद्धा धावपळ करून covishild ही लस दुसऱ्या देशातून आपल्या भारतात तयार केली आणि लोकांना दिली. मग मला सांगा, जी एस्ट्रोजेनिक कंपनीनं covishild लस उपलब्ध केली त्याच्यातून कुठंतरी कोरोना काळातून लोकांचा बचाव झाला, मग त्याचे दुष्परिणाम साईड इफेक्ट होणार आहेत.
या ठिकाणी भारताने टेस्ट केल्या, त्याच्यातून साईड इफेक्ट होणार आहेत असं एस्ट्रोजेनिक कंपनी सुद्धा सांगितलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की भारतातील लोकांचा जीव वाचला पाहिजे, म्हणून भारत सरकारने covishild लस बघितलं असं प्रत्येक व्यक्तीला देण्याचा प्रयत्न केला. मग आता तुम्ही म्हणताल की वॅक्सिनचा दुष्परिणाम होता तर लस का दिली? आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हीच उत्तर द्या. मला सांगा, एखाद्या जंगलामध्ये जर तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी तुम्हाला तहान लागली आणि तुम्हाला पाणी पिण्यासाठी पर्यायच उपलब्ध नाही, कुठंच पाणी भेटत नाही, पण तुम्हाला तहान अशी लागली की तुम्ही पाणी पिल्याशिवाय तुम्ही जीव वाचू शकत नाहीत आणि तुम्हाला कुठंतरी एका खड्ड्यामध्ये जर बघितलं पाणी चांगलं नाहीये, तुम्हाला एवढं कळतंय त्या खड्ड्यातलं पाणी पिलं तर माझ्या शरीराला दुष्परिणाम होणार आहेत, मग मी पिणार नाही, माझा जीव गेला तर गेला, चालेल, असं होणार का हो? नाही. तुम्ही त्या खड्ड्यातलं पाणी पिणार, दुष्परिणामाचा विचार न करता तुमचा जीव वाचवणार. तसंच कोरोना काळामध्ये भारत सरकारने सुद्धा एक विचार केला की सध्या लोकांचा जीव महत्त्वाचा आहे, त्याचे साईड इफेक्ट नंतर जाणवतील, पण मेन महत्त्वाचा जीव वाचला पाहिजे, म्हणून ती covishild जी वॅक्सिन आहे प्रत्येक व्यक्तीला देण्यात आली आहे. मग आता सध्या चर्चा चालू आहे कोविशिल्डचे दुष्परिणाम साईड इफेक्ट होत आहेत, पण मोजक्या प्रमाणात काही लोकांना जर साईड इफेक्ट जाणवत असतील तर त्यांनी जास्त प्रमाणामध्ये काळजी न करता डॉक्टरांचा सल्ला घेणे काळाची गरज आहे. डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर काहीतरी उपचार होतील. पण प्रत्येक व्यक्तीच्या मनातली जी भीती आहे ती काढण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला. प्रत्येक व्यक्तीनं भयभीत होण्याचं कारण नाही. तुम्ही बघितलं कोरोना काळामध्ये मृत्यूची संख्या ही कोरोनामुळे कमी आणि लोकांच्या मनातल्या भीतीमुळे लोकांचा मृत्यू झालाय. तसाच जर बघितलं या covishild वॅक्सिनमुळे लोकांच्या मनात जर भीती निर्माण झाली तर कदाचित तेच दिवस परत येऊ नये. म्हणून या ठिकाणी सोशल मीडियामध्ये सुद्धा लोकांची भीती जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीनं भयभीत होण्याचं कारण नाही. कोरोना काळामध्ये ज्या भीतीच्या पोटी लोकांचा मृत्यू झाला तीच भीती परत निर्माण होणार नाही. लोकांनी सुद्धा काळजी करणं गरजेचं आहे. कोरोना काळामध्ये बघितलं, कोरोना काळामध्ये या लसीशिवाय पर्याय नव्हता म्हणून प्रत्येक व्यक्तीनं लस घेतली. आणि आता सोशल मीडियावर सगळीकडेच व्हायरल होती न्यूज, ती म्हणजे कोणती की या ठिकाणी त्या कोविशिल्डमुळे प्रत्येक भारतीय व्यक्तींचा जीव धोक्यात आहे. प्रत्येक भारतीय व्यक्तीचा जीव धोक्यात नाहीये. लोकांनी कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता या ठिकाणी एकच लक्षात घेणं गरजेचं आहे की सर्व लोकांना नाही तर तुरळक लोकांना एका लाखातून 10, 15, 20 लोकांना याच्यामध्ये अटॅक येऊ शकतो अशा प्रकारचं बघितलं असेल ब्रिटनच्या न्यायालयामध्ये ही केस चालू होती आणि न्यायालयामध्ये एस्ट्रोजेनिक कंपनीनं सांगितलं सुद्धा आहे. असे दुष्परिणाम प्रत्येक लसीचे असतात, पण लोकांनी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. आणि कुठंतरी आपल्याला असं वाटत असेल की त्याचे साईड इफेक्ट जाणवत आहेत तर आपण डॉक्टरापाशी जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेणं सध्या काळाची गरज आहे. पण कुठल्याही लोकांनी या न्यूजवर, या सोशल मीडियावर जर तुम्ही नजर ठेवून असाल तर कुठंतरी स्वतःच्या मनात भीती बाळगू नका, कारण सगळ्यात महत्त्वाचा आपल्या जीवाचा शत्रू म्हणजे कोण असते, ते असते भीती.
लोकांच्या मनात जर भीती निर्माण झाली तर कदाचित त्याचे दुष्परिणाम जास्त बघायला भेटतील. जसे कोरोना काळामध्ये कोरोना कमी आणि लोकांच्या भीतीपोटीच लोकांचे मृत्यू जास्त झालेत. त्यामुळे कुठल्याही लोकांनी सध्या या न्यूजकडे, या सोशल मीडियाकडे जर तुम्ही न्यूज पाहत असाल, त्याच्यामध्ये कोविशिल्डचे दुष्परिणाम, अटॅक येतात, लोक मरतायत, त्याच्याकडे पाहून जर स्वतः भीती बाळगत असाल तर याच्यापासून दूर राहा. आणि जर कदाचित तुम्हाला कुठले तरी एखादे साईड इफेक्ट जाणवत असतील तर आपण डॉक्टरांपाशी जाऊन सल्ला घेऊ शकता. पण याला मृत्यूला जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये जास्त विचारणा करू करू लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा एक प्रयत्न चालू आहे. त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.